शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. डाळिंबाविषयीचे अनेक व्हिडिओ या ठिकाणी आपण आपल्या चॅनलवरून पोस्ट करत असतो. आज या ठिकाणी नांदुर्डी परिसरामध्ये निफाड तालुक्यामध्ये एका प्लॉटमध्ये आहे. पहिल्याच वर्षाचं रान आहे, आपण बघतोय सेटिंग पण अतिउत्तम झालेली आहे, कॅनॉपी अतिशय उत्तम आहे, साईज आहे आणि विशेष करून शेतकऱ्यांची मेहनत खूप झाड जे डेव्हलप करायला पाहिजे त्या पद्धतीनं छान त्यांनी झाड डेव्हलप केलं आहे. आपल्या रहाणे ॲग्रोबायोटेकचे असणारे या ठिकाणी आदरणीय रावसाहेबजी खैरे साहेब सुद्धा आहेत आणि पूर्ण जी काही गाईडलाईन आहे, फवारणी नियोजन, खताचं नियोजन ते वेळच्या वेळी या ठिकाणी त्यांना देत असतात आणि त्यांचा हा छान प्लॉट आहे. तर तुमचं पूर्ण नाव मला सांगा.
मधुकर पंढरीनाथ जाधव, मुक्काम पोस्ट नांदुर्डी, तालुका निफाड.
निफाड तालुक्यामध्ये आहेत. बरं, या ठिकाणी आपण साधारणतः सेटिंगसाठी काय दिलं होतं खैरे साहेब यांना आपण?
सेटिंगसाठी पिकअप फवारणी एक हात होईल त्याचा.
पिकअप फवारणी ग्रेड सेटिंगच्या दरम्यान या ठिकाणी आपण दिलेलं आहे. बाकी पहिलं वर्ष असल्यामुळे सेटिंगला विशेष त्रास झालेलाच नाही आहे.
त्रास.
त्याच्यानंतर सेटिंग झाल्यानंतर आपण पिकअप 90 दोन ॲप्लिकेशन केले.
दोन ॲप्लिकेशन झाले.
किती झाडं आहे आपले हे?
हे 475 झाड आहे.
10-10 लिटर दिलं का 7.5?
हो, आणि 7.5 7.5चे दोन दिले.
7.5 7.5चे दोन दिले.
हो,
पिकअप 90 देण्यापूर्वीचा बाग आणि नंतरचा बाग काय डिफरन्स वाटला?
डिफरन्स वाटला ना. पहिल्यांदा साईज कमी वाटायची आणि नंतर ते दिल्यानंतर दोन ॲप्लिकेशन जेव्हा झाले ना त्या टायमाला मग साईज व्यवस्थित झाली.
हां हां, साईज पण वाढली, कलरमध्ये पण थोडासा बदल, चेंजेस व्हायला लागला.
हो, साईज वाढून गेली. हो, कलरमध्ये पण भरपूर चेंजेस झाला. हो,
फवारणी तुम्ही, तुमचा मुलगा आणि तुम्ही करता का, कसं करता फवारणी नियोजन?
<laughs> मुलगाच करतो शक्यतो, ट्रॅक्टर चालवतो तो राहतो, आम्ही पावडरी मारायला राहतो.
छोटा ड्रायव्हर आहे, तोच फवारणीचं नियोजन करतो. काय नाव आहे तुझं?
अंकुश मधुकर जाधव.
अंकुश मधुकर जाधव. म्हणजे बालवयातच ज्याला काय म्हणतो शेतीची आवड, असा हा अंकुश फवारणीचं नियोजन करतोय. आणि एक आपल्या मुलांना शेतीची आवड असावी, त्याला ती आहे म्हणून खूप चांगलं वाटतंय. त्याच्याबरोबर अजून काही दिलं का आपण त्यांना साहेब?
हां, आपला अमिनो, फुलविक, सीवीड,
हां, आपलं नॅचरल केअर म्हणजे ॲमिनो येतं त्याच्यामध्ये, आणि
आणि ते एक 5 लिटर का आता आणखीन ते मुळी चालायसाठी
हाय पॉवर दिलं की ड्रिपॉल दिलं होतं?
ड्रिपॉल ड्रिपॉल
ड्रिप पॉईंट. हां, ड्रिप वॉल. हां,
ड्रिपॉल जे 5 लिटरची कॅन आहे आपली, त्याच्यामध्ये मायक्रोन्यूटन येतं, ती पण आपण यांना दिली आणि खूप चांगला रिझल्ट आणि खूप छान प्लॉट आहे
ड्रिपॉल मायक्रोटॉनमधली.
म्हणजे 2-3 दिवस नाही आणखीन एक ॲप्लिकेशन होईल बा त्याच्यावाला असं पिकअप 90चं.
तुमचावाला. हां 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 हां. तर ॲप्लिकेशनमुळं तुमची बाग खूप चांगली झाली, व्यवस्थित झाली.
व्यवस्थित झालेली. हो,
म्हणजे आपण पहिल्याच वर्षी ज्याला काय म्हणतो यशस्वी बहार आपण घेऊ शकलो.
हां,
तर आपण बाकीचा पण प्लॉट हळूहळू बघू, हळूहळू पुढे या. बघा आता या झाडावर किती फळं असतील साधारणतः?
100 सव्वाशे फळ.
100 म्हणजे पहिल्याच वर्षी 100 सव्वाशे या ठिकाणी आहे आणि काही जी साईज आहे ती जवळजवळ 200 ग्रामच्या आसपास पण गेलेली आहे. 80 ग्रामपासून तर 200 ग्रामपर्यंतची फळं या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि खूप छान प्लॉट यांनी केलेला आहे. ग्रास कटिंगचं काम केलं आहे नॅचरल. बघा आता गुच्छामध्ये या ठिकाणी ही फळं तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, तरी पण वाढ एक समान वाटते आहे की नाही?
एकसारखी एकसारखी.
एकसारखी वाढ आहे गुच्छात असून सुद्धा खूप चांगलं आहे फळं. आणि याचं महत्त्वाचं कारण काय आहे माहिती आहे का शेतकरी मित्र?
पहिल्याच वर्षी झाड 25 किलोच्या दरम्यान उतरलं.
पहिल्याच वर्षी साधारणतः आपण 20 ते 25 किलोपर्यंत या ठिकाणी झाड या ठिकाणी जाणार आहे. जी काही झाडं आहेत ती फळांनी अगदी गच्च भरलेली आहेत आणि रहाणे ॲग्रोबायोटेकचे जी काही दर्जेदार उत्पादनं आहेत, जसं की पिकअप 90 आहे, ड्रिपॉल आहे, त्याचबरोबर आपलं नॅचरल केअर आहे, फास्ट ग्रीन आहे, AR golden या ठिकाणी आपण दिलं होतं आणि त्याचा रिझल्ट अतिशय उत्तम आहे.
नॅचरल केअर आहे, एअर गोल्ड आहे.
निकोप झाडं आहेत आणि निकोप फळं या ठिकाणी आपल्याला या बागेमध्ये दिसत आहेत. आपल्यालाही वाटत असेल की आपली बाग या ठिकाणी अशाच पद्धतीने डेव्हलप करायची असेल तर आपण रहाणे ॲग्रोचे दर्जेदार आणि विशेष करून सेंद्रिय प्रोडक्ट या ठिकाणी वापरले पाहिजे की जेणेकरून आपली शेती समृद्ध होते, केमिकल खतांचा वापर कमी होतो, आपली माती समृद्ध होते, परिणामी आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळतात. तर कसं काय वाटतं, रिझल्ट चांगले आहे, तुम्ही समाधानी आहेत का?
रिझल्ट चांगले हो, आहे आहे. त्याच्यानंतर तुमचीवालं ह्युमिक वापरलं, शिवड वापरलं, पावडर फॉर्ममधलं असं.
बरं बरं, ते पण वापरलं.
हो.
हाय पॉवर दिलं होतं यांना एखाद्या वेळेस?
नाही, हाय पॉवर केल्या.
हा, एखादी हाय पॉवर सारखी फवारणी जरी त्याला नाही तरी पण एक आपण फिनिशिंग एक चांगली येते, त्यांनी ग्लेझिंग चांगली येते, तर त्याचा पण तुम्ही वापर करा.
हां, येस येस, घेऊन टाकू मग एक वाटलं.
अशा प्रकारे छान त्यांचा प्लॉट आहे. पहिल्याच वर्षी यशस्वी उत्पादन या ठिकाणी त्यांनी घेतलं. निफाड तालुक्यामध्ये जी काही शेतकरी मित्र मंडळी आहेत त्यांना या ठिकाणी आमचे अधिकृत डीलर नांदुर्डीमध्ये आहेत खैरे साहेब, त्यांचा स्क्रीनवरती नंबर या ठिकाणी दिसत आहे. त्यांना तुम्ही संपर्क करून रहाणे ॲग्रोची दर्जेदार उत्पादनं या ठिकाणी तुम्ही वापरा. तुमचं पीक कुठले असू, म्हणजे जसं की टोमॅटो असेल किंवा भाजीपाला वर्गात अजून दुसरे काही तुमचे प्लॉट असेल, दोडका असेल, भोपळा असेल, तर याच्यामध्ये सुद्धा पिकअप 90चे रिझल्ट हे अतिउत्तम आहेत आणि कमी खर्चामध्ये हे सारं नियोजन होतं.
याच्यातच ॲड करून थोडंसं तिथं टॅमॅटोचं घेऊन टाकतो 90.
हां, तर हे सारे प्रोडक्ट तुम्हाला नक्कीच वापरा की जेणेकरून रिझल्ट खूप चांगले या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तर आपण एक टोमॅटोचा प्लॉट पण तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे. तर आपण त्यांचा हा बाग असाच पाहत पाहत जाऊ आणि पुढं टोमॅटोच्या प्लॉटमध्ये पण या ठिकाणी जाणार आहोत. तर आपण सध्या आलेलो आहोत आदरणीय खैरे साहेबांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. तर साहेब, व्हरायटी कुठली?
ही आर्यमान.
आर्यमान व्हरायटी आहे. आणि किती दिवस झाले लागवड करून साधारण?
साधारण ही आता 40-45 दिवसाची,
40-45 दिवसाचा आहे आणि पिकअप 90चे एक ॲप्लिकेशन गेलं.
हो, एक ॲप्लिकेशन झालं.
पिकअप फवारणी ग्रेड गेली का?
हो, पिकअप फवारणी फवारणी ग्रेड गेली.
ग्रेड आणि सील फास्ट गेलं.
सील फास्ट गेलं, सिलिकॉन बेसल डोसमध्ये टाकलेलं आहे.
बेसल डोसमध्ये पण टाकलं.
हो, जिमेक.
या ठिकाणी आपण बघताय की छान अशी सेटिंग या ठिकाणी आहे, वरती पण सेटिंग होत आहे आणि ग्रीनरी पान केवढे पाहिलं का? बऱ्याचदा प्रकाश संश्लेषणमध्ये पानाचा महत्त्वाचा हेतू असतो. जेवढं पान मोठं तेवढं प्रकाश संश्लेषण क्रिया मोठी असते.
खालचे पानं पण मोठे.
अशा प्रकारे पानं रुंद आहे, ग्रेनरी आहेत. परिणामी हा प्लॉट सुरू व्हायला अजून थोडासा वेळ आहे, पण अतिशय जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी पिकअप 90ने या ठिकाणी दाखवलेले आहेत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर आपलं टोमॅटोमध्ये जर काही आपल्याला लागवड केलेली असेल तर साईज आणि कलरसाठी आणि वाढीसाठी हा अतिउत्तम प्रोडक्ट आहे. स्क्रीनवर या ठिकाणी नंबर दिसत आहेत, तर नक्कीच तुम्ही आम्हाला कॉल करून हे प्रोडक्ट तुमच्यापर्यंत मागवून घ्या आणि अतिशय कमी खर्चामध्ये अतिशय चांगलं उत्पादन या ठिकाणी.
तुमच्या माहितीनुसार आणखीन काय केलं गेलं पहिल्या टमाट्यासाठी असं? पिकअप 90 झालंच आता.
पिकअप 90 तर आहेच आहे आपलं, पण आपलं ड्रिपॉल वापरू शकता, पिकअप फवारणी ग्रेड सील फास्ट वापरू शकता.
फवारणी त्याच्यानंतर एक नवीन ते गोल्डन यार.
यार गोल्डन आपले नवीन आलं आहे, त्याचा वापर करता येईल.
स्प्रेसाठीच का?
हो, ग्रीनरी त्याचीच रिलेटेड.
हां, आणि आळीसाठी सर्वात बेस्ट आपलं बायो 1008 आहे. म्हणजे तुम्हाला म्हणजे आळीचा कंट्रोल 100% भेटून जातो, परिणामी आपले फळं निकोप राहतात.
फुलगळ होत नाही, काहीच नाही तिने.
हो.
तर अशा प्रकारे आपण डाळिंबात पण त्याचा वापर करता येतो आपल्याला, भाजीपाला पिकात पण बायो 1008चा वापर करता येतो.
खालून काय काय दिलं पाहिजे आणखी?
अजून तुम्हाला ड्रिपॉल देऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर थोडं बहुत 52-34 द्यायचं तर ते पण तुम्ही त्याला जर ॲडिशन केलं तर तुमचा प्लॉट बऱ्यापैकी चालतो.
हो.
विशेष करून या दिवसामध्ये तुम्हाला येणाऱ्या करपा याच्यावरती बुरशीनाशकांचं पण नियोजन व्यवस्थित करायला पाहिजे की जेणेकरून आता ही बाग तर अतिउत्तम आहे, म्हणजे या प्लॉटला एकदम काळोखी आहे, फुलं पण नवीन निघत आहे, काही सेटिंग झाले, जे सेटिंग झाले त्याची वाढ पण होते, असं पूर्ण या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर अशा प्रकारे हे छान डेव्हलपमेंट ही आर्यमान व्हरायटी आहे आणि खूप चांगले रिझल्ट या ठिकाणी पिकअप 90चे दिसत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. रहाणे ॲग्रो बायोटेकच्या वतीनं Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.